हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे या क्लास ट्वेल्थच्या भूगोलच्या लेक्चरमध्ये. या लेक्चरमध्ये आपण महत्त्वाचे प्रश्न बघूया board exam two thousand twenty five साठीचे. प्रश्न क्रमांक पाच, खालील विषयांवर संक्षिप्त टिपा लिहा. टिपा लिहा, कोणतेही तीन सोडवायचे असतात, पाच टिपा येतात, त्यातल्या कोणत्याही तीन टिपा सोडवायच्या असतात, बारा गुणांसाठी येतो. तर पहिला महत्त्वाचा प्रश्न जो आहे आणि जो दोन तीन एक्झाममध्ये, दोन तीन बोर्डच्या परीक्षेमध्ये विचारला गेला आहे, तो म्हणजे भूगोलातील आधुनिक कल. भूगोलातील आधुनिक कल हा येऊ शकतो टिपालियामध्ये. पहिला महत्त्वाचा प्रश्न भूगोलातील आधुनिक कल. दुसरा संक्षिप्त टिपालियासाठी येऊ शकतो भारतातील प्रादेशिक असमतोल कमी करण्याचे धोरण. भारतातील जे काही प्रादेशिक असमतोल आहे किंवा भारतातील प्रादेशिक विषमता आहे ते कमी करण्याचे धोरण. तिसरा प्रश्न येऊ शकतो शेतीचे प्रकार. कोणतेही एक शेतीचा प्रकार, स्थलांतरित शेतीचा प्रकार येऊ शकते, मंडळी शेती येऊ शकते, बागायती शेती येऊ शकते, सकल उदरनिर्वाह शेती, विस्तृत व्यापारी शेती, त्याचबरोबर मळ्याची शेती, या कोणत्याही पैकी एका शेतीचा प्रकार टिपालियामध्ये येऊ शकतो. भारतातील प्रादेशिक विषमतेची कारणे. आता भारतात प्रादेशिक विषमता का आहे याची कारणे सुद्धा आपल्याला स्पष्ट करायची आहे टिपालियामध्ये. टिपालियामध्ये मॅक्झिमम तुम्हाला सहा ते सात पॉईंटमध्ये लिहायचे आहे टिपा. किती मार्काला प्रश्न आहे एक? तुम्हाला चार मार्कासाठी एक आहे, चार त्रिक बारा, तर मॅक्झिमम आठ पॉईंट असले पाहिजे. दोन पॉईंट मिळून एक मार्क भेटतो भूगोलात, तर मॅक्झिमम तुम्हाला आठ पॉईंटची टिपा लिहाय लिहायची आहे. नंतर आहे नंतरचा प्रश्न आहे पाचवा, जे की टिपालियामध्ये येऊ शकतो यावेळेस, भूरचनेचा लोकसंख्या वितरणावर प्रभाव. जे काही भौगोलिक रचना आहे त्याचा लोकसंख्येच्या वितरणावर होणारा प्रभाव. जसं की उंच प्रदेशामध्ये, जे की पर्वतीय प्रदेश आहे, तीव्र उताराचे प्रदेश आहे, तिथे लोकसंख्या कमी आढळते, कारण तिथे पाण्याची उपलब्धता नसते, शेती होऊ शकत नाही, उद्योगधंद्याचा विकास होऊ शकत नाही, त्यामुळे तिथे लोकसंख्या विरळ असते. परंतु मंद उताराचे प्रदेश, त्याचबरोबर मैदानी प्रदेश जिथे स्थिर मैदान आहे, अशा प्रदेशात पाण्याची उपलब्धता असते, शेती केली जाऊ शकतो, त्याचबरोबर वाहतूक सुविधा असते, त्यामुळे इथे लोकसंख्या जास्त दिसते, जिथे लोकसंख्येचे वितरण जास्त असते. जसे की उदाहरणार्थ गंगेचं मैदान खोरं. नंतरचा प्रश्न येऊ शकतो स्थानमुक्त उद्योग. हे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, स्थानमुक्त उद्योग. नंतर सातवा, व्यापारात वाहतुकीची भूमिका, म्हणजे व्यापार किंवा उद्योगात वाहतुकीची भूमिका, स्टार मार्क आहे, महत्त्वाचा आहे. आठ आहे भूगोल अभ्यासकाची कौशल्ये. कोणकोणती कौशल्ये भूगोल अभ्यासकाला लागायते त्याची कौशल्ये. यामध्ये तुम्ही डायग्रामही काढू शकता आणि त्याचं स्पष्टीकरण म्हणून आठ पॉईंटमध्ये स्पष्टीकरण करू शकता. नववा प्रश्न येऊ शकतो प्रादेशिक विकासावर परिणाम करणारे घटक.
दहावा लोकसंख्येचे घटक. आता यातील कोणताही एक लोकसंख्येचा घटक येऊ शकतो टिपा लिहासाठी, जसं लिंग गुणोत्तरावर टिपा लिहा, साक्षरता दरावर टिपा लिहा, लोकसंख्येची व्यावसायिक संरचना महत्वाचा आहे, स्टार मार्क, लोकसंख्येची व्यावसायिक संरचना, नंतर वयोगट आणि स्थलांतर, यापैकी कोणत्याही एका टॉपिकवर येऊ शकतो टिपा लिहायला. भूगोलाची व्याख्या करा आणि भूगोलाच्या शाखा सांगा. भूगोलाची व्याख्या करून त्याचे शाखा, मग भूरूपशास्त्र असेल, खगोलशास्त्र असेल, भूगर्भशास्त्र असेल, हे तुमच्या शाखा सांगायच्या. बारावा आहे संदेशवहनातील संदेशवहनातील कृत्रिम उपग्रहाचे महत्व. आणि नंतर तेरावा नागरी वस्त्यांच्या समस्या. नागरी वस्त्या म्हणजे शहरी वस्त्यांच्या समस्या, मग प्रदूषण असेल, गुन्हेगारी असेल, महिलांच्या समस्या असेल, त्याचबरोबर वाहतूक कोंडीची समस्या असेल, अशा अनेक समस्या आपण सांगू शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला चार मार्काचा एक प्रश्न राहील, तर आठ पॉईंटमध्ये तुम्हाला एक एक टिपा लिहायची आहे. हा पीडीएफ तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपला मिळून जाईल. त्याचबरोबर याची उत्तरे उद्याच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघूयात, कारण ऑलमोस्ट आपले प्रश्न क्रमांक सात अपलोड झाला आहे, सविस्तर उत्तर लिहायसाठीचा I am P. प्रश्न क्रमांक पाच पण झाला आहे अपलोड. प्रश्न क्रमांक तीन फरक स्पष्ट करा पण झालेला आहे. आता आपल्याला भौगोलिक कारणे राहिलं एक, दुसरं राहिलं आपलं भौगोलिक कारणे आणि नकाशा, नकाशा पूर्ण करा, तर हे उद्याच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये येऊन जाईल. आणि थर्ड येईल आकृत्या, महत्त्वाच्या आकृत्या, तर त्याचा व्हिडिओ अपलोड झाला असेल, आजच होऊन जाईल त्याचा अपलोड. प्रकरण एकचं रिव्हिजन झालं आहे, ते अपलोड होऊन जाईल. आणि इतिहासाचे लेक्चरसुद्धा संध्याकाळी येतील. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या लेक्चरला.